आपतेन आशीर्वादाने केलेले आहे त्यांनी मी तुम्हाला आशीर्वाद दिलाय काय चर्चा झाली गोंधळ आपण तो चर्चा सर्वांना आता लाईव्ह केलेलीच आहे फक्त निवडणूक आहेत म्हणून मी आलेलो नाही मी दर वर्षातून एखाद्या वेळेस त्याला भेटायला येत असतो प्रचंड आदरणीय आणि रिस्पेक्टेबल अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व आहे मावळा ज्याला म्हणतात नाही स्वतःला ते कोणाचे मावळा पहलवानगडी आणि लोकांसाठी धडपड असणारा असता असणारा असं हे व्यक्तिमत्व तर त्यांना भेटलं की एक ऊर्जा मिळते आनंद वाटतो प्रसन्नता वाटते अनेक नेत्यांना आपण भेटतो परंतु अशा पद्धतीच्या व्यक्तिमत्वांना जेव्हा आपण भेटतो तेव्हा प्रचंड आनंद होतो आणि ऊर्जा देखील मिळत असते मी त्यांच्याशी सगळ्या गोष्टी शेअर केल्या की बाबा एकोणीसशे नव्याण्णवला साहेब शंभर टक्के मुख्यमंत्री झाले असते सोनिया गांधींनी इथे डिक्लेअर केलेलं होतं भोरच्या सभेमध्ये की पुढचे आमचे मुख्यमंत्री हे अनंतराव थोपटे असतील आणि मग त्यावेळेस या भोरच्या सुपुत्राला कोणी अडवलं कोणी अडचणी केल्या हे सर्वश्रुत आहे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे आणि मग त्यावेळेस आज जरी पवारसाहेब येऊन भेटले असतील सरळ झालं असेल तर त्यावेळेस मा पूर्ण पुण्यामध्ये दुसरा कोणी माणूस मोठा व्हायला नको म्हणून सगळ्या बाजूने कट कापस्ता कारस्थानं करत कदाचित ते डिक्लेअर केलं नसतं सोनिया गांधींनी तर भोरचे अनंतराव शंभर टक्के मुख्यमंत्री झाले असते पण डिक्लेअर केल्यामुळे सगळ्या ते क्लुप्त्या लावून त्यांना पाडलं गेलं आणि भोरचा सुपुत्र जो मुख्यमंत्री झाला असता ह्या एवढी मोठी खंत आहे सगळ्यांना आम्हाला सगळ्यांना तो राग आहे तुम्ही अजून एक गोष्ट बोलून दाखवलात की ह्या महाविकास आघाडीच्या सत्तेत खरं तर संग्राम थोपटे मंत्री झाले असते किंवा प्रदेशाध्यक्ष संग्राम थोपटे पहिल्यांदा महाविकास आघाडीत मंत्री झाले असते त्याला त्यांना अडवलं गेलं नंतर प्रदेशाध्यक्षाचं मला माहीत नाही पण विधानसभेच्या अध्यक्षपदाच्या बाबतीत लेखी स्वरूपात काँग्रेसने कळवलं होतं संपूर्णपणे तशी तयारी होती परंतु अजित पवारांनी सगळा खो घातला कारण अजित पवारांना पुण्यातला दुसरा माणूस वर अध्यक्ष म्हणून बसलेला आहे आणि खालून मी अध्यक्ष महोदय असं बोलणार हे त्यांना सहन होत नव्हतं किंवा अद्देख्षय अध्यक्ष हे अध्यक्षांच्या दालनात बसतात त्यावेळी मध्ये बसतात आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आजूबाजूला बसतात पण संग्राम थोट्टे दादा जर मध्ये असेल वरिष्ठ म्हणून मुख्यमंत्र्यांचे वरचे हे पद आहे तर कसं काय चालेल हा राग आहे आणि त्या रागातून आणि खुनस म्हणून त्यांनी त्यांना होऊन दिलं नाही दोन पिढ्यांचं नुकसान दोन पिढ्यांचं आजी मी बोलत नाही पण ही जी मानसिकता आहे ना ही प्रवृत्ती ती खालेली आहे ही राजकारणात संपवली पाहिजे आशीर्वाद देताना त्यांनी काय म्हणलंय कारण तुम्ही आता लढाई आरपारकी केलेली आहे तुम्ही आता थिएटर आशीर्वाद काय दिलाय तुम्हीच ऐकलंय मी कसा पडलो आजही एकदम बुद्धीने एकदम शार्प आहेत ते आता वय त्र्याण्णव असल्यामुळे अडचण जरी असेल तरी बुद्धी तेवढी शार्प आहे आणि शेवटी मावळा आहे त्यामुळे रक्त तेच आहे ना पण तुमची भूमिका शेवटची काय राहणार तुमची भूमिका शेवट पण काय रे आता काय एकटी उघडपणे आहे जर जेव्हा असे वरिष्ठ नेते आशीर्वाद देत आहेत आणि सांगतायत की वेळ तर मी कसल्याही दबावाला बळी पडणार नाही फक्त एकच आहे ज्याला मर्यादा म्हणतात नेतृत्व देवेंद्र फडणवीस ने असतील एकनाथ भाई शिंदे असतील सगळ्या गोष्टी मी परत जाऊन त्यांना सांगणार आहे लोकांची भावना काय ते सांगणार आहे उघडच कुठेतरी एका कोणाला थांबवण्यासाठी किंवा मारण्यासाठी दुसरा ब्रह्मराक्षस तयार करणे हर्षवर्धन पाटील देखील आज मुंबईत देवेंद्रजीची भेट घेतली त्यांनी ही सगळी खंत सांगितली जसं तुमच्यावर अन्याय झाला की बो ना दादागिरीची भाषा बोलली जाते स्टेज वरून थेट मारण्याची त्यांना तर पत्र देखील आलेलं होतं असं आणि त्यांनी सांगितलंय की आता कुठेतरी म्हणजे आघाडी आमच्या सगळ्यांची साथ पाहिजे म्हणजे एक सगळ्यांचा विचार तसा पाहिजे तरच हे एकत्र होऊ शकतं फक्त आमच्याकडूनच नाही तर इतरांनी देखील तसंच कोणीच आता या मानसिकतेत नाहीये सगळ्या मतदारसंघातले लोक चाळीस वर्ष झालेला अन्याय सहन करण्याच्या मानसिकतेत नाहीये आणि आम्ही पवारांनाच का मत द्यायची चाळीस वर्ष बारामतीत सुद्धा तावरे आहेत जाचक आहेत का दुसरं कोण नाही आहे का बारामतीमध्ये मी स्वतः पवार साहेब नाहीतर पुतण्या नाहीतर मग मुलगी नाहीतर आता अजितदाला सौभाग्यवती जर दुसऱ्याला कोणाला उमेदवारी दिली तर काम करा एक लक्षात घ्या आम्ही पूर्णपणे पवार कुटुंबियांच्या घराणीशाहीच्या विरोधात आहोत आदरणीय पंतप्रधानांनी देशात सांगितलेले की लोकशाहीला सगळ्यात मोठा पुढचा धोका येतो ही डायनेस्टी आणि घराणेशाही घराणीशाही मोडली आणि चांगल्या पद्धतीने सर्वांना वेगळ्या पद्धतीने काम करण्याची संधी राज मिळाली तर देश पुढे जाईल आणि म्हणून आम्ही त्यांच्या पूर्णपणे घराणेशाहीची बरोबर